मुंबईसह राज्यातील वायू प्रदूषणाचं जे प्रमाण आहे ते आता धोकादायक स्थितीत आलेलं आहे आणि प्रदूषणाची ही वाढती समस्या लक्षात घेऊन तसंच वाढत्या वायू प्रदूषणामुळं कितीतरी नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होत आहे, तर काही लोकांना अगदी श्वसनाचे आजार सुद्धा याच्यामुळे झाले आहेत. पण आता भावी पिढीला प्रदूषणमुक्त पर्यावरण देण्यासाठी सध्याच्या म्हणजे आपल्या पिढीने स्वतःवरच काही निर्बंध घालून घेणं गरजेचं आहे आणि याच मूळ उद्देशानं प्रत्येक वाहनाला दिलं जाणारं प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र म्हणजेच काय तर पीयूसी हे आता व्हॅलिड असणं सक्तीचं असणार आहे. तसंच राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर no puc no fuel या उपक्रमाची अंमलबजावणी अगदी काटेकोरपणे करावी, असे निर्देश राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. त्यामुळं आता गाडीत पेट्रोल डिझेल भरायचं असेल तर अगोदर तुमच्याकडं पीयूसी असणं अति आवश्यक आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दिवसेंदिवस रस्त्यांवर आपण पाहतोय गाड्यांची संख्या ही खूप वाढत आहे आणि वाहनातून निघणाऱ्या विषारू धुरामुळे हवेच्या प्रदूषणात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. हवेच्या प्रदूषणामध्ये सर्वाधिक प्रदूषण हे होत असेल तर ते फक्त आणि फक्त गाड्यांमधून निघणाऱ्या धुरामुळेच होते. त्यामुळे वेळोवेळी आपल्या वाहनांची तपासणी करून त्या वाहनाचं पीयूसी काढणं आता आवश्यक आहे. तसंच अवैध पीयूसी निर्मितीची साखळी जी आहे ती पूर्णतः बंद झाली पाहिजे. या अनुषंगानं आरटीओ ऑफिसमध्ये झालेल्या एका बैठकीत प्रताप सरनाईक हे बोलत होते. तसंच या बैठकीत आरटीओ ऑफिसमध्ये आगीची पूर्वसूचना देणारी यंत्रणा बसवणं, त्याचं काम पाहणं, तसंच परिवहन भवन बांधकाम अशा गोष्टींचा आढावा सुद्धा यावेळी प्रताप सरनाईक यांनी घेतला. राज्यातील आता इथून पुढे राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे, जे सीसीटीव्ही कॅमेरा आहेत त्याच्या आधारे पेट्रोल डिझेल भरण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक गाडीचा नंबर स्कॅन करण्यात येणार आहे. पेट्रोल पंपावर त्या गाडीचा नंबर स्कॅन झाल्यावर त्या गाडीची पीयूसीची व्हॅलिडिटी समजू शकेल आणि जर का त्या गाडीची पीयूसी व्हॅलिडिटी संपली असेल किंवा त्या गाडीची पीयूसी काढलेलीच नसेल तर गाडीसाठी पेट्रोल किंवा डिझेल दिलं जाणार नाही. तथापि त्याच पेट्रोल पंपावर तात्काळ पीयूसी काढून घेण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळं पेट्रोल पंपावर वाहन चालकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी सुद्धा सरकार घेते. नवीन पीयूसीला आता युनिक आयडेंटिटी म्हणजेच UID code असेल, त्यामुळं पीयूसीची वेळोवेळी वैध तपासणी करता येईल. तसंच भविष्यात गाड्या विक्री करणारे जे शोरूम आहेत, तसंच गाड्यांची दुरुस्ती करणारे जे गॅरेज आहेत, त्यामध्ये सुद्धा PUC देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. परिणामी रस्त्यावर धावणाऱ्या प्रत्येक वाहनाचं व्हॅलिड प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र PUC असेल, त्यामुळं प्रदूषणाची जी पातळी आहे ती कमी करण्यास मदत होईल. अवैध पद्धतीनं प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र काढणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी सुद्धा परिवहन विभागाने धडक मोहीम राबवावी आणि कडक कारवाई करावी, अशा सूचना प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला केलेल्या आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.